गेली दहा वर्ष KALYAN Lok Sabha मतदारसंघात लोकांच्या सहकार्याने, विश्वासाने विकास काम केली. उमेदवार कुणीही आला तरी निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने लढणार. ओव्हर कॉन्फिडन्स कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांमध्ये येता कामा नये. गेल्या वेळेपेक्षा मोठ्या मताधिक्याने निवडून येणार असल्याचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डोंबिवलीमध्ये शिवसेना कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांची बैठक होती. या बैठकीत खासदार श्रीकांत शिंदे बोलत होते.
शिवसेनेच्या KALYAN लोकसभेच्या अनुषंगाने बैठका ज्या आहेत या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत आजपासून. आज आम्ही KALYAN ग्रामीण आणि डोंबिवली, डोंबिवली पश्चिम या विधानसभेमधील जे आहे या बैठका ज्या आहेत, नगरसेवक आहेत, विभाग प्रमुख आहेत आणि मेन मेन पदाधिकारी यांच्या बैठका या ठिकाणी घेतल्या. त्यांना निवडणुकीच्या दृष्टिकोनातून कशा प्रकारे पुढे काम करायचं आहे, कारण की आजपासून पन्नास दिवस जे आहे ह्या निवडणुकाला आहे, वीस मेला मतदान जे आहे ते त्या ठिकाणी होणार आहे. कशा प्रकारे आपण केलेली कामं जी आहेत ती लोकांपर्यंत पोचवायची आहेत, कशा प्रकारे जे आहे ते फर्स्ट टाईम वोटर्स असतील, पंच्याऐंशी वयोगटाच्या वरचे वोटर्स असतील त्यांना कशा प्रकारे त्यांच्यापर्यंत पोचायचं आहे, कशा प्रकारे जे आहे ते निवडणूक यंत्रणा त्या ठिकाणी राबवायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या याचं बैठक जी आहे ती या ठिकाणी पार पडली. पुढच्या आठवड्यापासून पॅनल पद्धतीने जे आहे हे त्या ठिकाणी बैठका ज्या आहेत त्या ठिकाणी पार पडतील. त्याच्यामध्ये त्या पॅनलमधील नगरसेवक असतील, मेन पदाधिकारी असतील, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, शिवदूत या सगळ्यांची बैठक जी आहे ती त्या ठिकाणी पार पडणार आहे. जेणेकरून <coughs> येणाऱ्या पन्नास दिवसामध्ये कशा प्रकारे लोकांपर्यंत आपलं विकास कामं जी आहेत ती घेऊन जायची आहेत, कशा प्रकारे प्रचार करायचा आहे, तर या बैठका ज्या आहेत त्या ठिकाणी पार पडल्या. तर मला वाटतं या <laughs> KALYAN लोकसभेमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कामं झालेली आहेत, विकास कामं प्रत्येक गल्लोगल्लीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि त्या अनुषंगाने जे आहे ते आम्ही या ठिकाणी गेले दहा वर्ष लोकांच्या विश्वासाने आणि सहकार्याने या मतदारसंघाचा खासदार म्हणून काम करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला. त्याच्यातून मोठे विकास कार्य जे आहेत ते त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. त्या समोर ठेवून त्या लोकांपर्यंत घेऊन जाऊन आम्ही या निवडणुकीची तयारी त्या ठिकाणी करतोय. आणि विरोधकांचं आपण मला विचारलं तर मला वाटतं विरोधकांना आज ना उद्या कोण ना कोणतरी उमेदवार तो आहे तो या ठिकाणी द्यावा लागेल. मला वाटतं विरोधकांबद्दल कोण उमेदवार येणार त्याच्याबद्दल विचार न करता आपण आपण केलेली कामं जी आहेत ही लोकांपर्यंत कशा प्रकारे जातील त्याच्यासाठी जे आहे ते आमच्या या बैठका ज्या आहेत ह्या सुरू आहेत. उमेदवार कोणीही जरी आला समोर, निवडणूक जी आहे ही निवडणुकीच्या पद्धतीनेच आम्ही या ठिकाणी लढणार आहोत. कुठेही जो आहे तो ओव्हर कॉन्फिडन्स जो आहे तो आमच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये त्या ठिकाणी येता कामा नये.
कारण की दोन हजार चौदाला अडीच लाखाच्या फरकाने जे आहे ते लोकांनी मला निवडून दिलं होतं. नंतर दोन हजार एकोणीसला साडेतीन लाखाच्या फरकाने जी आहे ती कल्याण लोकसभेची सीट निवडून आली होती. आता दोन हजार चोवीसला ती जी मार्जिन आहे ते मार्जिन देखील जे आहे हे कसं क्रॉस करता येईल ह्याच्यासाठी जे आहे हे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी त्या ठिकाणी काम करतायत.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।